पुसद तालुक्यातील सुज्ञ मतदार बंधू भगिनी, मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की येणारा ही चालू विधानसभा 2024ची पुसद विधानसभा मतदारसंघामधून मी अपक्ष उमेदवारी म्हणून लढत आहे आणि माझं लढण्याचं कारण एकच आहे, या ठिकाणी वंचित, पीडित, शोषित, बेरोजगार, शेतकरी, मजूरदार, कष्टकरी ह्या लोकांना शासनाची न्याय मिळण्यासाठी मी या ठिकाणी अपक्ष म्हणून विधानसभा क्षेत्रामध्ये लढवीत आहे. तर लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं सांगितलं की शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे, परंतु लोकशाही बाबासाहेब एक स्वच्छ निर्माण केली होती, परंतु त्या लोकशाहीमध्ये सत्तेतून पैसा, पैसातून सत्ता ह्याच गोष्टी आतापर्यंत चालत असल्या कारणाने समाजाचं फार मोठं या ठिकाणी नुकसान होते आणि शासनाच्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचत नसल्यामुळे मी या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवीत आहे. आणि आज 70-75 वर्षामध्ये पुसद विधानसभेमध्ये कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब मुख्यमंत्री असताना या पुसद तालुक्याला शेतकऱ्याला संपन्न करण्यासाठी 3 धरणाची निर्मिती केली. इकडून इसापूर धरण आहे, इकडून पूस धरण आहे आणि इकडून वेणी धरण आहे. वसंतराव नाईक साहेबाचं धोरण होतं की माझा शेतकरी कारखानदार झाला पाहिजे आणि माळपठाराच्या 42 गावाला पाणी मिळालं पाहिजेत आणि त्या ठिकाणचा शेतकरी सक्षम व्हायला पाहिजे, असे नाईक साहेबांचे स्वप्न होते. परंतु नाईक साहेब इसवी सन 1975मध्ये मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्याच्या नंतर अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांचे वडील शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री पदावर गेले आणि आमच्या 42 गाव माळपठारावर फार मोठा अन्याय केला. जे डावा कालवा आम्हाला होता माळपठार 50 गावामध्ये, ते कालवासुद्धा त्यांनी पदाचा दुरुपयोग करून ते कालवा तिकडं त्यांच्या नांदेड कर्नाटक भागामध्ये घेऊन गेले. तर आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती त्या ठिकाणी हालाकीची झालेली आहे आणि शेतकऱ्याची उत्पन्न नसल्या कारणानं, शेती एकाच पाण्यावर अवलंबून असल्या कारणानं त्या ठिकाणी शेतकरी आमचा देशोधडीला लागलेला आहे. आणि 2014पासून आत्तापर्यंत 35,000 शेतकऱ्याची आत्महत्या झाली. ती आत्महत्या कुठंतरी रोखाव म्हणून मी या ठिकाणी विधानसभा लढतो आणि बाबासाहेबांनी जे मूलभूत अधिकार दिलं त्याप्रमाणे आपण लढतो. आणि माझी विनंती राहील आपल्याला की एक सज्ज कार्यकर्ता म्हणून एक माझ्यामध्ये अबिलिटी येते की गोरगरीब, वंचित, पीडित, शोषित घटकाचा विकास करण्याची. तर येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला माझी निशाणी आहे 12 नंबरवर ट्रम्पेट म्हणून, त्या निशाणीच्या समोर बटन दाबून मला बहुमूल्य आपलं मत जास्तीत जास्त मताने या ठिकाणी निवडून द्यावे ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि मी निवडून आल्यानंतर 100% या तालुक्याचा विकास केल्याशिवाय सोडणार नाही.